नमस्कार मित्रांनो, दूध प्रक्रिया आणि दुग्धजन्य पदार्थ निर्मिती या संदर्भामध्ये गेली अनेक वर्ष मी सातत्याने शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना, खास करून त्यांनी व्यापार व्यवसायामध्ये यावं या उद्देशाने काम करत आहे. मी अनेक गोष्टी अनुभवल्या आणि त्या अनुसार अनेक लोकांना त्या त्यावेळी ते ते सल्ले त्या ठिकाणी दिले. काही गोष्टी ज्या मला लक्षात आल्या त्या म्हणजे अनेक वेळा लोकांना व्यवसायामध्ये काही ठराविक उंची गाठायची असते, परंतु त्यासाठी काही सूत्रसुद्धा पाळणं आवश्यक आहे, वेळेचं सुद्धा भान असणं गरजेचं आहे, तरच त्या गोष्टी हासिल होतात, मिळतात. आता साधी अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं, समजा एखादी गाय किंवा म्हैस व्यायला आहे आणि तिला त्या ठिकाणी मदतीची गरज आहे, त्या वेळेला जर तुम्ही त्या ठिकाणी जर नसाल तर त्या गायीची किंवा म्हशीची जी डिलिव्हरी होणार आहे ती सुरक्षितच होईल याची गॅरंटी नाही, किंवा ते लाख मोलाचं जनावर जे आहे त्याला काही दगाफटका किंवा होणाऱ्या वासराला सुद्धा काही दगाफटका होऊ शकतो, ही गोष्ट लक्षात घेण्याजोगी आहे. तसं आता जे तरुण तरुणी, काही महिला आणि जे दूध व्यावसायिक आहेत ते या व्यवसायामध्ये येऊ इच्छितात, परंतु या व्यवसायामध्ये येत असताना वेळेचं महत्त्व त्यांना सुद्धा आहे असं मी सांगेन. बऱ्याच वेळेला आपण विचार करत असतो आणि खरं पाहता ही गोष्ट मी स्वतः सुद्धा अनुभवली की बऱ्याच वेळेला सर्व गोष्टी अनुकूल असतात, पण आपण का थांबलोय हे आपल्यालाच कळत नसतं. जोपर्यंत आतून म्हणजे अंतर्मनातून एक ग्रीन सिग्नल येत नाही किंवा एक फोर्स येत नाही तोपर्यंत आपण हे निर्णय घ्यायला तयार होत नाही. दूध प्रशिक्षण किंवा कुठल्याही व्यवसायाचं प्रशिक्षण हे ज्याप्रमाणे एखाद्या जनावराच्या किंवा कुठल्याही डिलिव्हरीमध्ये त्या ठिकाणी मदतीची गरज असते, तशी नवीन व्यवसायामध्ये सुद्धा त्या ठिकाणी योग्य माहिती, तंत्रज्ञानाची आवश्यकता असते. अदरवाईज तो व्यवसाय पुढे सुरक्षितपणे चालेल की नाही याची गॅरंटी, याचा भरोसा देता येत नाही. कारण त्या ठिकाणी तो व्यवसाय चालणार की नाही, चालणार की मरणार, हे भवितव्य त्यावर अवलंबून असतं. बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं की यामध्ये काही विशेष अवघड आहे असं मला वाटत नाही, परंतु ज्या वेळेला जीवन मरणाचा प्रश्न येऊन ठेपतो मग त्यावेळेला लोक पन्नास हजार, एक लाख, दोन लाख रुपये होणाऱ्या बाळासाठी द्यायला तयार होतात. पण याची जर पूर्वतयारी जर अगोदर असेल तर मग मात्र अशी वेळ येत नाही. मित्रांनो, आपण जे काही दूध व्यवसायामध्ये पदार्पण करत आहात त्यासाठी आपल्याला नवीन बाबी ज्या संशोधकांनी शोधून काढलेल्या आहेत किंवा ज्या बाबींमुळे आपला व्यवसाय दीर्घकाळ चालेल, चांगली टिकवण क्षमता राहील, चांगल्या क्वालिटीचे पदार्थ तयार कर-, करता येतील, चांगल्या क्वालिटीचं पॅकिंग करून आपल्याला आपला नावलौकिक कमवता येईल, या बाबी लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे.
आता आपण जो सातत्याने एक डिले किंवा चालढकल पुढे करत असतो, जसं मी मगाशी सांगितलं की आपल्यालाच माहिती नसतं की मी ही चालढकल का करतोय, किंवा आपल्याला ती एक आतून आवाज येत नाही की नाही आता करायला पाहिजे वगैरे. तर त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तो आवाज आतून निर्माण करण्यासाठी काय पाहिजे, तर त्यासाठी त्या विषयाचा थोडक्यात दुग्धजन्य पदार्थ किंवा त्याविषयी प्रशिक्षण याचा अभ्यास केला पाहिजे की प्रशिक्षण घेतलं पाहिजे किंवा नाही, घेतलं पाहिजे तर कुठं घेतलं पाहिजे. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी दूध प्रक्रिया प्रशिक्षण देणाऱ्या संस्था भारतभर निर्माण झालेल्या आहेत आणि त्यामधून अनेक ठिकाणी जे नॉन टेक्निकल लोक आहेत किंवा ज्यांचे काही छोटे मोठे व्यवसाय आहेत ते लोक त्या ठिकाणी दूध प्रक्रिया प्रशिक्षण आम्ही देतो अशा प्रकारच्या जाहिराती करून लोकांना त्या ठिकाणी बोलावून प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करतात. परवा एक्स वाय झेड एका व्यक्तीने एक मशीन उघडून दाखवलं दाखवलं आणि अक्षरशः त्या मशीनमध्ये इतकी घाण झालेली होती की ती मशीन त्या माणसाला कशी वापरावी हे कळतच नव्हतं. याच्यावरून असं कळतं की त्यामध्ये एवढं डिपॉझिशन झालेलं होतं की त्यावर चर्चा न केलेलीच बरी. असे लोक त्या ठिकाणी प्रशिक्षण देतो आहे. दुसरा एक अनुभव माझा असा आहे की अशाच एका जाहिराती मी मध्ये मी पाहिलं की संबंधित प्रशिक्षण देणारी व्यक्ती ही दही लावण्यासाठी अठ्ठेचाळीस डिग्री सेंटीग्रेड दूध थंड करायचं किंवा अठ्ठेचाळीस डिग्री सेंटीग्रेड तापमानावर आणून मग त्यामध्ये कल्चर घालायचं अशी माहिती देत होती. मित्रांनो, शास्त्रीयदृष्ट्या अशा प्रकारे जर दही लावलं तर ते चुकीचं होईल आणि त्यामधून दही तयार होणार नाही, तर फक्त कॅल्शियम केसिनेटचा बॉन्डिंग होऊन त्याचा एक गठ्ठा तयार होतो, त्याला दही समजणं चुकीचं आहे. कारण ॲसिडिटीमुळे ते कोॲग्युलेट होतं, ते बॅक्टेरियल ग्रोथमुळे होत नाही, कारण बॅक्टेरियाच मरून जातात, तर कोॲग्युलेशन कसं होणार, लक्षात आलं? तर अशी काही बाबी असतात, यामधून तुमचं नुकसान होऊ नये हा त्या पाठीमागचा किंवा हे सांगण्याचा उद्देश आहे. आता या बाबतीमध्ये तुम्ही निश्चितपणे योग्य निर्णय घ्याल अशी अपेक्षा आहे, कारण महाराष्ट्रामध्ये दोन किंवा तीनच ठिकाणी माझ्या मते अशा प्रशिक्षण संस्था आहेत की ज्या प्रशिक्षण संस्थांचे चालक हे स्वतः डेअरीविषयी क्वालिफाईड आहेत. मी इतर शिक्षणाची गोष्ट बोलत नाही. आता डेअरी म्हणजे जनावरं पाळणं किंवा जनावरांचं संगोपन असा एक कोर्स असतो, त्याला एल एस एस म्हणतात, लाईव्ह स्टॉक सुपरवायझर. तर हे लोक सुद्धा माझा डेअरीचा डिप्लोमा झालेला आहे असं सांगतात. आणि जसं सर्वसामान्य शेतकऱ्यांना किंवा व्यावसायिकांना माहिती असतं की दूध फाडण्यासाठी काहीतरी ॲसिड वापरतात, तसं टेंटेटिव्ह माहिती या लोकांना सुद्धा असते, परंतु ती सखोल माहिती असत नाही. मित्रांनो, डेअरी डिप्लोमा जनावरांचं संगोपन म्हणजे त्यांना खाद्य किती द्यायचं, त्यांना कॉन्सन्ट्रेट फीड किती द्यायचं म्हणजे पेंड किती द्यायची, त्यांना वाळलेला चारा किती द्यायचा, ओला चारा किती द्यायचा, हे प्रत्येक जनावराच्या वजनावर ती गाई दुभती आहे किंवा ड्राय आहे किंवा ती गाभण आहे यावर या सर्व गोष्टी ठरत असतात. आणि याचा अभ्यास त्या कोर्समध्ये दहावी पास झाल्यानंतर तो कोर्स असतो. तर या लोकांना दूध प्रक्रिया प्रशिक्षणाबद्दल दहावीस टक्के माहिती असू शकते की जी सर्वसामान्य लोकांना सुद्धा आहे, परंतु टेक्निकल माहिती असत नाही, याची सुद्धा तुम्ही नोंद घ्या. योग्य कुठं अयोग्य यामध्ये एक मुद्दा सांगायचा राहून गेला. आजकाल सोशल मीडियाच्या या वातावरणामध्ये अनेक फोटो, जाहिराती, त्याला बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे वगैरे ह्या सर्व आकर्षक बाबी पाहून अनेक लोक त्या ठिकाणी प्रशिक्षण जाहिरातीकडे आकर्षक आकर्षित होऊन त्या ठिकाणी प्रशिक्षण करण्याचं निवडतात. त्याचं अजून एक कारण आहे की लोक फक्त क्रायटेरिया बघतात की या ठिकाणी प्रशिक्षणाला किती फी आहे, या ठिकाणी प्रशिक्षणाला किती फी आहे. मग शर्यत अशी असते की कोणत्या प्रशिक्षण केंद्रावरती किती पदार्थ शिकवले जातात. मग त्यामध्ये नावं सांगितली जातात, आम्रखंड, श्रीखंड, इलायची, केशर, पिस्ता, केशर लस्सी, इलायची, स्ट्रॉबेरी, पायनॅपल, मँगो अशी नावं सांगून, विविध नावं सांगून प्रचंड यादी अशी मोठी केली जाते. मित्रांनो, एखादं जर उदाहरण सांगायचं झालं, लस्सी, केशर लस्सी की मँगो लस्सी किंवा पायनॅपल लस्सी हा विषय नसतोच मुळी. साध्या भाषेत सांगायचं झालं तर जर तुम्ही शर्ट शिवायला शिकला तर तो कोणत्या रंगाचा आहे याला काही महत्व नाही. तसं डेअरी प्रॉडक्टमध्ये सुद्धा आहे की कुठला फ्लेवर दिला, कोणता रंग दिला याला काही महत्व नाही. त्या गोष्टी अगदी जनरल आहेत, त्या गोष्टी अगदी जनरल आहेत. परंतु नॉन टेक्निकल लोक आमच्याकडे पंचवीस प्रॉडक्ट शिकवले जातील, तीस प्रॉडक्ट शिकवले जातील अशा वल्गना करत असतात. या ठिकाणी सर्वसामान्य युवक शेतकरी हा कदाचित एक मनुष्य स्वभाव आहे की कमी फी म्हणून त्या ठिकाणी जायचं अशी भावना त्या ठिकाणी कोणाच्याही मनात येईल. परंतु चांगलं काय वाईट काय जरा समजून घ्या अशी माझी विनंती राहील. मित्रांनो, जसं आता लोकांना कळायला लागले आणि आपल्याच भाषेमध्ये मी तुम्हाला समजून सांगतो की पूर्वी एक असा काळ होता की दूध म्हटलं की दूध, that's it, है ना. परंतु दुधामध्ये प्रकार आहेत. जसं दूध एकदा क्रीम सेपरेटरमधून काढलं तर त्या ठिकाणी त्या दुधामध्ये साय असत नाही किंवा फार नगण्य प्रमाणामध्ये असते.
त्याला स्किम्ड milk म्हटलं जातं. किंवा दुधामध्ये जर अगदी दीड टक्का फॅट जर असेल तर त्याला डबल टोन milk म्हटलं जातं. किंवा दुधामध्ये जर तीन टक्के फॅट असेल, तीन दोन पर्यंत जर फॅट असेल तर त्या दुधाला टोन milk असं म्हटलं जातं. स्टँडर्डाइज milk, होल milk है ना, फुल क्रीम milk. तर हे जे दुधाचे प्रकार आहेत हे दुधाचे प्रकार दुधामध्ये असलेल्या फॅट आणि एस एन ए याच्या प्रमाणावर अवलंबून असतात. मग निश्चितपणे तुम्ही विचार करा की आजचा ग्राहक जसं जे स्किम milk आहे ते अगदी पंधरा ते वीस रुपये लिटर प्रमाणे विकलं जातं आणि परवडतं सुद्धा. मग टोन milk चा भाव थोडा जास्त, डबल टोनचा भाव त्याच्यापेक्षा थोडा कमी, स्टँडर्डाइजचा भाव थोडा अजून त्याच्यापेक्षा जास्त आणि होल milk किंवा फुल क्रीम milk याचा भाव आणखीन वेगळा. हे कशावर ठरतं? तर हे ठरतं त्या त्या पदार्थांच्या किंवा त्या त्या दुधाच्या क्वालिटीवरती, बरोबर. तसंच प्रशिक्षणाचं सुद्धा आहे की तुम्हाला शिकवणारी व्यक्ती काय क्वालिटीची आहे, काय क्वालिफिकेशन आहे, किती अनुभव आहे, या सर्व गोष्टी मॅटर करतात. अजून मी तुम्हाला समजावून सांगण्याचा अजून एक उदाहरण देईन की अगदी B M S doctor जर असेल तर त्याची फी पन्नास शंभर रुपये असते. एम बी बी एस असेल तर दोनशे ते तीनशे रुपये घेतात. एम डी डॉक्टर जर असेल तर पाचशे रुपये घेतात आणि एम डी एम एस जर असतील तर ते पाचशे ते हजार रुपये एका वेळेला, पंधराशे रुपये, दोन हजार रुपये सुद्धा एका व्हिजिटचे घेतात. हे सांगण्याचा उद्देश काय आहे की आपल्याला आपल्या व्यवसायासाठी योग्य टेक्निकल माहिती जिथून मिळेल त्या ठिकाणी प्रशिक्षण घेणं अतिशय आवश्यक आहे. कारण मित्रांनो, तुम्ही तुमच्या भागामध्ये जे व्यवसाय बंद पडलेले आहे ते केवळ चुकीच्या माहितीमुळे किंवा अज्ञानामुळे हे संकट त्या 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 लोकांवरती कोसळलेलं आहे. मित्रांनो, कितीतरी लोक असे आहेत, तुम्ही प्रत्येकाने तुमच्या भागामध्ये एक तरी अशी डेअरी पाहिली असेल की जी बंद पडलेली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, डेअरी बंद पडणं हे आपल्याला परवडणारं नाही. जर तुम्ही छोटं मोठं दुकान जरी सुरू करणार असाल आणि त्या ठिकाणी जरी तुम्ही एकदा बॅकफुटवर जर आला, नुकसानीमध्ये जर गेला तर त्या ठिकाणी ते नुकसान भरून येण्यासारखं नाही. ज्या मशीनला आपण एक लाख रुपये दिले ती मशीन आपल्याला पन्नास साठ हजार रुपयामध्ये विकावी लागते आणि इतका मोठा नुकसान प्लस धंदा बंद, बँक पाठीमागं असते, कुटुंब पाठीमागं असतं, जनावरं पाठीमागं असतात. या सर्व गोष्टींचा विचार करून योग्य ठिकाणी प्रशिक्षण घेणे आवश्यक आहे. कारण दोन पाच हजार रुपयाचा विचार करून अनेक लोक त्या ठिकाणी नुकसानीमध्ये आलेले आहेत. मित्रांनो, मी एक गोष्ट सातत्याने सांगत असतो की युपी साईडचे किंवा नॉर्थ इंडियन जे लोक आहेत की ज्यांना गुलाबजाम, रसगुल्ले किंवा हे जे डेअरीचे प्रॉडक्ट आहेत त्यांना अगदी सहजतेने हे सर्व पदार्थ करता येतात, परंतु हे त्यांच्या त्यांच्या अंदाजाने ते करत असतात. जरी येत असले तरी म्हणून काय त्यांना कुठल्या डेअरीचा मॅनेजर केलेलं पाहिले का? तर नाही. का नाही करत बुवा? त्याचं कारण असं आहे की त्यांच्या नॉलेजला एक अनुभवाचं बॅकग्राऊंड आहे, पण त्याला शास्त्रीय आधार नाही.
ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्यामुळं चुकीच्या ठिकाणी कमी फी आहे म्हणून जर प्रशिक्षणाला जात असाल तर मित्रांनो नक्कीच भविष्यामध्ये बॅकफुटवर आल्याशिवाय राहणार नाही किंवा तुमची पाहिजे त्या प्रमाणामध्ये प्रगती होणं हे दुरापास्त आहे, अवघड आहे. त्यामुळे निश्चितपणे काळजी घ्या. अजून पुढच्या गोष्टी आपण काही पाहू. त्यामध्ये जर तुम्ही योग्य वेळी किंवा लवकरात लवकर जर दूध प्रक्रिया व्यवसायामध्ये येऊ इच्छित असाल तर फक्त विचार जर करत राहिला तर तुम्हीही पाहिलं असेल की फक्त विचार करणं आणि प्रत्यक्षात व्यवसायामध्ये येणं यामध्ये फरक आहे. कदाचित तुमच्या बाबतीत असंही झालं असेल की गेले दोन तीन वर्षापासून तुम्ही विचार करत आहात, परंतु बाकीचं एक्स वाय झेड व्यक्तींनी कोणीतरी आले पण थोड्याफार मशिनरी घेतल्या पण बँक कर्ज केले पण आणि व्यवसाय पण छोटा मोठा सुरू केला, पण तुम्ही फक्त विचार करत आहात. मला सांगा नुकसान कोणाचं झालं? काहीही झालं तरी तुम्ही दोन दिवस कायमच्यासाठी दोन वर्ष पाठीमागं राहिला. आणि ते जर टाळायचं जर असेल तर एकदा शांतपणे पॉझिटिव्ह वातावरणामध्ये, आता पॉझिटिव्ह वातावरण म्हणजे काय, जी लोक तुम्हाला या व्यवसायामध्ये यावं असं ज्यांचा माइंडसेट आहे की जी तुम्हाला त्याविषयी सपोर्ट करताय अशा लोकांपर्यंत अशा अशा लोकांबरोबर बसून थोडा विचार विनिमय करा किंवा माझ्यासारख्या डेअरी क्षेत्रातील अनुभव अनुभवी व्यक्तीशी संपर्क करून फोन करा आणि आपल्या मनातल्या शंका कुशंका काढा आणि ताबडतोब वेगाने या व्यवसायामध्ये येण्याचं नियोजन करा. या व्यवसायामध्ये जर टिकून जर राहायचं असेल तर सर्वप्रथम उत्तम क्वालिटीचे पदार्थ पाहिजे. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे सातत्य. सातत्याने चांगल्या क्वालिटीचे पदार्थ दिले पाहिजेत. आणि तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे नियमितता किंवा कंटिन्युअसली त्याच क्वालिटीचे पदार्थ दिले पाहिजेत. तुम्ही आज एकदम उत्तम पदार्थ दिला आणि दुसऱ्या दिवशी अजून कुठल्या लेवलचा दिला तर अशा वेळेला तुमचा ग्राहक संभ्रमित होतो आणि तो वारंवार त्या ठिकाणी जागा बदलत असतो. तुमचा कस्टमर हा कायमस्वरूपी तुमचा राहावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या पदार्थांची क्वालिटी नियमित राहण्यासाठी काही स्वतःची सूत्र तयार केली पाहिजे किंवा ती प्रशिक्षणाच्या माध्यमातून शिकली पाहिजे, तर आणि तरच त्या ठिकाणी तुमच्या व्यवसायाला स्थैर्य येऊ शकतं, व्यवसाय सेटल होऊ शकतो. आता हे सर्व गोष्टी केल्यानंतर तुमच्या नक्की लक्षात येईल की सर्वात महत्त्वाचा भाग तो म्हणजे मार्केटिंग. कसं करायचं मार्केटिंग, कसं पोहोचायचं आणि आमचे पदार्थ कोण घेणार, असे अनेक प्रश्न मनामध्ये असतात. त्याविषयी सुद्धा आपण प्रशिक्षणामध्ये शेवटचे दोन तास व्यवस्थितपणे वन टू वन करून प्रत्येकाच्या वैयक्तिक अडचणी समजून घेऊन त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं. मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की एक दोन तीन टिप देईल की मार्केटमध्ये नवीन शिरकाव जर करायचा तर असेल तर काय केलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे मार्केटमध्ये काय क्वालिटीचे पदार्थ विकले जात आहेत याचा थोडा अभ्यास करा, त्यांचा रेट सुद्धा काय आहे त्याची सुद्धा माहिती घ्या. आणि अशा वेळेला त्याच क्वालिटीचे पदार्थ थोड्याशा किंचित फरकाने कमी रेटने थोडं विकण्या विकायला जर सुरुवात केली तर निश्चितपणे लोक तुमच्या पदार्थांना प्रायोरिटी देतील. कारण त्याच क्वालिटीचे जर पदार्थ तुम्ही थोड्या किंचित कमी रेटने जर विकायला सुरुवात केली तर लोकांना समजतं की आपल्या इथे दोन रुपये वाचत आहेत. दुसरा एक फंडा सांगतो की जर तुम्हाला तुमचा ग्राहक हा रिच असेल किंवा क्रीमी लेअर तुमचा कस्टमर जर असेल तर अशा वेळेला मार्केटमध्ये ज्या क्वालिटीचे पदार्थ विक तयार करून विकले जातात त्यापेक्षा उच्च क्वालिटीचे पदार्थ तुम्ही तयार करा आणि त्याच रेटने विका. म्हणजे या दुसऱ्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला ग्राहकांचा फायदा होताना दिसत आहे. निश्चितपणे चांगल्या क्वालिटीचे जर पदार्थ त्यांच्यापेक्षा दिले तर निश्चितपणे ग्राहक तुम्हाला पसंती देईल. तर अशा प्रकारे तुम्ही व्यवसायामध्ये शिरकाव करू शकता, पण सर्वप्रथम लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आता ह्या सर्व रणनीती अवलंबून तुम्ही व्यवसायामध्ये आलात ही चांगली बाब आहे, परंतु जे लोक त्या ठिकाणी व्यवसायामध्ये अजून आलेले नाहीत त्यांच्यासाठी खास करून मी काही गोष्टी सांगेन की तुम्ही हा विचार पहिला पाठीमागे ठेवा किंवा काढून टाका असं सांगेन की काही लोकांना असं वाटतं दही लावायचं त्यात काय अवघड आहे. निश्चितपणे काही अवघड नाही, पण सोपं सुद्धा नाहीये. त्यामुळं तुम्ही चुकीचा पदार्थ तयार करून तो ग्राहकांपर्यंत जर घेऊन गेला तर निश्चितपणे लोक तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही ट्रायल अँड एररला जर असाल तर लोक तुम्हाला टाळण्याचा टाळणार. मग ज्या वेळेला तुम्हाला पदार्थ तयार करून मार्केटमध्ये स्थिरपणे जर तुमचा ग्राहक राहावा असं जर वाटत असेल तर सर्वप्रथम तुम्ही स्वतः त्यामध्ये ट्रेन व्हा आणि मग तुम्ही मार्केटमध्ये पदार्थ घेऊन जा. अन्यथा एकदा का तुम्हाला तुमच्यावर एक शिक्का पडला, म्हणजे निगेटिव्ह अर्थाने तुमचा ब्रँड बनला की नको त्याचा पदार्थ, तर मग मित्रांनो परत मार्केटमध्ये शिरकाव करणं, परत मार्केटमध्ये तग धरणं, परत मार्केटमधून तो विश्वास मिळवणं अत्यंत अवघड आहे. त्यामुळे काळजी घ्या. मला वाटतं आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या असतील. निश्चितपणे तुमचा व्यवसाय उभा राहण्यासाठी आम्ही Jnansundari Institute of Dairy Technology and Research Centre, Rajgurunagar, Pune यांच्या माध्यमातून मदत करू शकतो. तुम्ही तात्काळ या संस्थेस संपर्क करून आपलं प्रशिक्षणाचं नियोजन कळवा आणि निश्चितपणे तुमचा व्यवसाय अगदी पुढे नेण्यासाठी तुम्हाला तुमच्या सदोदित बरोबर असणारी संस्था म्हणजे Jnansundari Institute of Dairy Technology. मित्रांनो, खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि आपल्या मनातील शंका दूर करू शकता. धन्यवाद.